आज माझ्याबरोबर सुप्रसिद्ध गायिका उत्तरा केळकर आहेत. त्यांना padmashree Anuradha Paudwal यांच्यातर्फे अरुण पौडवाल पुरस्कार देण्यात आला आहे. तर एक महान गायिकेने दुसऱ्या महान गायिकेचा पुरस्कृत करणं फार मोठी गोष्ट आहे, ते देखील एका दुसऱ्या मोठ्या महान संगीतकाराच्या नावाने. त्यांची एक उत्तराताई तशा मुलाखती देत नाहीत, पण आपण त्यांना रिक्वेस्ट केली आहे तर फक्त त्यांची एक रिॲक्शन जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर काय सांगाल अरुणजी आणि अनुराधाजीबद्दल?
मला खूप आनंद झाला जेव्हा अनुराधाताईंचा फोन आला मला की हा पुरस्कार यावेळी आम्ही तुम्हाला देणार आहोत, तर तुम्ही तो ॲक्सेप्ट कराल का? तर मी म्हटलं मी का नाही करणार ॲक्सेप्ट, आवडेलच मला, कारण ते अरुणजी एवढे मोठे संगीतकार होते, अरेंजर होते, त्यांच्या पिक्चर्सना मी गायले, तर त्यामुळे त्यांच्या नावाने त्यांच्या स्मरणार्थ जो पुरस्कार मला मिळणार आहे त्याचा मला आनंदच होईल. आणि त्यांच्या घरच्या आठवणी आल्या मला पुष्कळ, कारण मी त्यांच्या घरी नेहमी रिहर्सलला जायचे आणि रिहर्सलला मग कधी कवी असायचे, गिटारिस्ट असायचे, तबलजी असायचे, मी असायचे. मग चाल ते सांगताना कधी असं शांतपणे ते सांगायचे चाली वगैरे, म्हणजे कधी ओरडायचे नाहीत किंवा इरिटेट व्हायचे नाहीत, अतिशय प्रसन्न मनाने ते चाली सांगायचे. आणि मग चहा कॉफी व्हायची, जरी अनुराधा नसली तरीसुद्धा चहा कॉफी यायचीच तिकडे. असं खेळीमेळीच्या वातावरणात रिहर्सल चालायची. आणखीन मग गाणं बसलं की छोटा आदित्य असायचा तिकडे, मग ते सांगायचे बघा आता ह्या गाण्याबरोबर तबला वाजवेल, आणि मग त्यात तो तबला वाजवायचा. आणि आम्हाला खरंच सगळ्यांना कौतुक वाटायचं की तीन चार वर्षाचा मुलगा तबला वाजवतोय असं. आणि मग गाणं जसं ते सांगायचे ना, जसा सिक्वेन्स असायचा तसंच, त्याच्यात काय फार चेंजेस ते करायचे नाहीत रेकॉर्डिंगच्या वेळी वगैरे. आणि एक माणूस म्हणून पण ते खूप मोठे होते. मी एकदा असे रिहर्सलला गेले होते तेव्हा त्यांनी मला सांगितलं मला एक दुसरा पिक्चर मिळतो आहे, तर त्याच्यात एक गाणं ड्युएट आहे, तर मला असं वाटतं की ते गाणं तुझ्या आवाजात करावं, ते चांगलं होईल असं मला वाटतं, पण प्रोड्युसर मात्र अनुराधासाठी इन्सिस्ट करतायत, पण मी तुला कळवतो म्हणून. तर मला त्यांनी कळवलं आणि म्हणाले की नाही, अनु प्रोड्युसरला अनुराधाच पाहिजे, तर तुझ्या आवाजात नाही होऊ शकणार. म्हटलं काही हरकत नाही. जरा वाईट वाटलं थोडंसं तेवढ्या वेळापुरतं, पण न नंतर मला कळलं की ते गाणं होतं अश्विनी येना आणि किशोरदांबरोबर होतं. एक किशोरदांबरोबर गायचा एक चान्स माझा गेला असं ह्याचं वाईट वाटलं मला, पण शेवटी नशिबावरतीच आहे ना, ते आपल्या नशिबात असतं तेच होतं. पण त्याच्याबद्दल त्यांचं मला कौतुक असं वाटलं की त्यांच्या घरात एक मोठी गायिका आहे आणि ती पण बायको आहे, तरीसुद्धा त्यांनी माझ्या आवाजाचा विचार केला, ही मोठी गोष्ट आहे. तर त्यामुळे अशा व्यक्तीकडनं मला म्हणजे फेलिसिटेट केलं जात आहे, त्याचा मला खरंच खूप आनंद आहे.
अरुणजी बरोबर काही म्युझिकचे सिटिंग असतानाची काही आठवण आहे का, एखादं गाणं बसवताना वगैरेच?
नाही, आता ह्याच सांगितलं ना मी आठवणी, त्याच आहेत, दुसरं काही नाही.
आणखीन सचिनजी वगैरे, म्हणजे आता हे जे गाणं आहे कोणीतरी येणारं गं वगैरे, तर त्यावेळी सचिनजींना स्टेप्स सुचायच सुच सुचायच्या अशी गाणी जेव्हा असतात. त्याच्यानंतर पण मी त्यांचं चला जेजुरीला जे फेमस झालं त्याच्यात त्यांना म्हणजे डान्स डान्स करत करत ते असे बोलायचे कधी कधी, म्हणजे त्याची मग गंमत वाटायची. म्हणजे हे आम्ही गायलं ना जेव्हा दोघींनी, तेव्हा असं त्यांना स्टेप्स सुचत होत्या सचिनजींना पण त्या गाण्यावरती. कारण ते एक डान्सर पण उत्तम आहेत ना, आणि डायरेक्टर तर आहेतच, पण डान्सर आहेत, ॲक्टर आहेत, त्यामुळे त्यांना त्या गाण्यावरती स्टेप्स सुचत होत्या हे मला आठवते. आणि छान गाणं मला वाटतं सुधीर मोघेंनी लिहिलं होतं ना ते गाणं, आणि यांनी चाल दिली होती अरुणजींनी.
सरते शेवटी एक प्रश्न, म्हणजे अनुराधाजी महान आहेत, तुम्हीही महान आहात, दोघांची तुलना होऊ शकणार नाही कारण दोघी महानतेच्या मेरुमणी आहात. पण अनुराधाजींचं एखादं गाणं जे तुम्हाला फार आवडतं, मला असं वाटलं म्हणजे अश्विनीशिवाय, की ते तुम्हाला कदाचित गाता आलं असतं, असं कुठलं गाणं आहे का त्यांचं जे तुम्हाला फार आवडतं?
हो. नाही, अरुणजींनी जे हे केलं डोळ्यावरून माझ्या उतरून रात्र गेली, ते मला, किंवा रजनीगंधा, ही गाणी मला फार आवडतात तिची.
हां, हां. हां.
आणि काही काही डिवोशनल आहेत ती मी माझ्या स्टुडंट्सना शिकवते पण, डिवोशनल गाणी आहेत ती नक्कीच शिकवते मी. माझ्याकडे शिकायला येतात बरीच जणं, म्हणजे ऑनलाईन शिकवते जास्ती करून, तर त्यांना क्लासिकल पण शिकवते आणि हे पण शिकवते, ही गाणी तिची पण शिकवते मी गाणी.
तर उत्तराजी, तुम्हाला त्या पुरस्काराबद्दल खूप खूप त्या कॉंग्रॅच्युलेशन्स आणि पुन्हा आणखीन अशा पुरस्काराचं भेटत राहूया.
हो, thank you, thank you, thank you.